ज्या घरातील महिला या पाच वस्तू गॅसजवळ ठेवतात त्या घरात दारिद्र्य आल्याशिवाय राहत नाही. ज्या घरातील महिला या पाच वस्तू गॅसजवळ ठेवतात त्या घरात गरिबी आल्याशिवाय राहत नाही. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हिंदू धर्मात स्त्रीला घराची लक्ष्मी मानली जाते. त्यामुळे महिलांना या लक्ष्मीच्या रूपात पाहिले जाते. या आपल्या घरची लक्ष्मी असतात. अशा महिलांनी घरातील चूल आणि गॅस याजवळ या पाच वस्तू चुकूनही ठेवू नका. या वस्तू गॅसजवळ ठेवल्याने आपल्या घरात गरिबी येते, घरातील लक्ष्मी निघून जाते आणि दारिद्र्य याचा सामना करावा लागतो. तुम्ही अशी अनेक घरे पाहिली असतील की ज्या ठिकाणी खूप काबाड कष्ट करतात, जे रात्रंदिवस मेहनत करतात, मात्र त्यांच्या घरात लक्ष्मी आलेली काही दिसतच नाही. तर आपणही अशांपैकी एक असाल तर या चुका आपण कटाक्षाने टाळा. आपल्या स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो आणि ती नेहमी प्रसन्न कशी राहील याची काळजी आपण घेतली पाहिजे. ज्या स्वयंपाकघरातील परिस्थिती चांगली असते तिथे घराची बरकत नक्की होते. अशा घरात लक्ष्मीसुद्धा निवास करण्यास पसंत करते. त्यामुळे महिलांसाठी छोटे छोटे नियम आहेत. नेहमी स्वयंपाक करताना महिलांनी शांत मनाने स्वयंपाक करावा. मन निर्मळ ठेवावे. मनामध्ये कोणतेही कटुभाव किंवा एखाद्याबद्दल काही चुकीच्या भावना महिलांनी आपल्या मनामध्ये ठेवता कामा नये. मग अशा प्रकारे जर आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये अन्न तयार केले आणि ते जर आपल्या घराचे अन्न खात असतील तर सर्वांना चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते. इकडे जवळ आपण नेहमी मीठ असेल, जिथं तुम्ही गॅस असतो तुमचा, त्या गॅसजवळ जर मीठ असेल, साखर ठेवत असाल किंवा तूप ठेवत असाल तर या शुक्राला या वस्तू मजबूत करणाऱ्या नेहमी ठेवत चला, ज्याने शुक्र मजबूत होतो. शुक्र हा सुखसमृद्धीचा, भोगविलास, ऐश्वर याचा कारागृह आहे. तुम्हाला जर या सर्व गोष्टींची प्राप्ती होत असेल तर या तीन वस्तू आवर्जून आपल्या घरातील शेगडी म्हणजेच गॅसजवळ नक्की ठेवा, कारण त्यामुळे शुक्रही मजबूत बनतो आणि माता लक्ष्मीची कृपा बरसते. मात्र चुकूनही या वस्तू ठेवायच्या नाहीत. अशा वस्तूंपैकी पहिली वस्तू म्हणजे जलपात्र. होय, जलपात्र म्हणजे पाण्याचे भांडे. तर ते पाण्याचे भांडे घागर असेल किंवा आधुनिक काळातला आपला वॉटर फिल्टर असतो, अशा प्रकारचा कोणताही जलपात्र आपण आपल्या शेगडीजवळ ठेवायचा नाही. शेगडीतून ज्वाला लहरी बाहेर पडतात, त्या अग्निस्वरूप आहेत आणि मात्र त्यामुळेच येथे जलतत्वाची व जेव्हा जलतत्वाची अग्नी एकत्र येतात तेव्हा अशा ठिकाणी धनाचा नाश होण्याचा खूप मोठा संभव असतो. त्यामुळे घरात असलेला पैसा व्यर्थ आणि वाया जातो. त्या पैशाला विनाकारण पाय फुटतात आणि मग अशाने घराची बरकत कधीच होत नाही. पैसा तर येतो मात्र तो टिकून राहत नाही. पैशाला समस्या, पैशाची तंगी सतत जाणवते. दुसरी गोष्ट आहे की ती म्हणजे तेल. तेल तुम्ही गॅसजवळ ठेवू नका. तुम्ही एखादा पदार्थ एकत्र स्वयंपाक करताना तेवढ्यापुरते ठेवू शकता, मात्र स्वयंपाक उरकल्यानंतर हे तेल आपण गॅसच्या आजूबाजूला ठेवले चांगले नाही. त्यातल्या त्यात वापरून जे शिल्लक राहिलेले तेल असते तर ते त्याला कोणतेही प्रकारचे तेल असेल व त्या परिसरातील वापरून शिल्लक राहिलेला गॅस शेगडीजवळ त्याने पनवती लागते. त्यामुळे शिल्लक राहिलेले जे तेल असते तर ते चुकूनही गॅसजवळ ठेवू नका. आरोग्याच्या समस्या अशा घरात सदैव राहतात. लोक नेहमी आजारी पडतात. मग तसेच आपल्या किचनमध्ये गॅस शेगडीजवळ कोणतेही प्रकारचे रोग, मनी प्लांट का असेना, त्या आपण कधीच ठेवू नये. नेहमी आपण स्वच्छ तनामनाने स्वयंपाकघराचा स्वयंपाक करायचा आहे. तसेच खरकटी भांडी असतील, तवा असेल तर कधीच आपल्या गॅस शेगडीवर आपण ती खरकटी भांडी ठेवू नका किंवा तवाही तुम्ही खरकटा गॅस शेगडीवर ठेवू नका. त्यानेसुद्धा घरामध्ये खूप मोठ्या प्रकारचे दोष उत्पन्न होतात. एक खूप चुकीची सवय अनेक महिलांना असते की जेव्हा ते तवा गरम असतो त्यामध्ये तव्यावर किंवा कढईवर पाणी सोडतात किंवा पाण्यामध्ये बुडवतात. तव्यावरती भाकरी करून घ्यायचा किंवा कढईमध्ये काहीतरी भाजी झाली की तो रिकामी करून तो तवा सिंकमध्ये, म्हणजेच जे काही पाणी सोडलं जातं, हे पाणी सोडल्यानंतर तो एक प्रकारचा आवाज बाहेर पडतो. म्हणजेच काय तर तो गरम तव्यावर किंवा गरम कढईत पाणी सोडल्यावरती जो बाहेर आवाज पडतो तो अत्यंत अशुभ असतो. तो आवाज म्हणजे चर्रकन येतो तो आवाज असतो, तो अत्यंत अशुभ असतो आणि त्यामुळे घरामध्ये मोठमोठे वादविवाद होणारे उत्पन्न होऊन दुसरे फुगवे निर्माण होतात. नकारात्मक शक्ती आकर्षित होते. तुम्हाला जर हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.